नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 12वी सहकार यामधील प्रकरण 3 सहकारी संस्थांचा आयुक्त व निबंधक या प्रकरणावर आधारित स्वाध्याय पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला अ, खालील दिलेल्या पर्यायांमधून योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा व पुन्हा लिहा. यामध्ये पहिला क्वेश्चन आहे, भारतातील पहिला सहकारी संस्था कायदा रिकामी जागा साली संमत करण्यात आला. आणि पर्याय आहेत अ 1912, ब 1925, क 1904. तर यामध्ये जे करेक्ट ऑप्शन आहे क 1904. भारतातील पहिला सहकारी संस्था कायदा 1904 साली संमत करण्यात आला. यानंतर पुढील क्वेश्चन पाहू. दुसरा क्वेश्चन आहे, नोंदणी अर्जासोबत उपविधीच्या रिकामी जागा प्रती जोडाव्या लागतात. आणि पर्याय आहेत अ 4, ब 2, क 6. तर अचूक पर्याय आहे अ 4. नोंदणी अर्जासोबत उपविधीच्या 4 प्रती जोडाव्या लागतात. यानंतर पुढील क्वेश्चन पाहू. तिसरा क्वेश्चन, सहकारी संस्थांवर देखरेख व नियंत्रण ठेवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने रिकामी जागा नियुक्ती केलेली आहे. पर्याय आहेत अ प्रवर्तकाची, ब सहकार आयुक्त व निबंधकाची, क सचिवाची. तर अचूक पर्याय आहे ब सहकार आयुक्त व निबंधकाची. सहकारी संस्थांवर देखरेख व नियंत्रण ठेवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने सहकार आयुक्त व निबंधकाची नियुक्ती केलेली आहे. यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 4, सहकारी संस्थांकरिता रिकामी जागा कडून सहकार आयुक्त व निबंधकाची नेमणूक करण्यात येते. आणि पर्याय आहेत अ केंद्र शासन, ब राज्य शासन, क स्थानिक स्वराज्य संस्था. तर मित्रांनो, सहकार आयुक्त निबंधक जो आहे तर त्याची जी नेमणूक आहे तर ती नेमणूक राज्य शासन करत असतो, म्हणून अचूक पर्याय आहे ब राज्य शासन. पुढील प्रश्न आहे पाचवा, सहकार आयुक्त व निबंधक रिकाम्या जागा स्तरावर कार्य करतात. पर्याय आहेत अ तालुका, ब राज्य, क जिल्हा. तर अचूक पर्याय आहे ब राज्य. सहकार आयुक्त व निबंधक राज्य स्तरावर कार्य करतात.
मित्रांनो, राज्यस्तरावर सहकारविषयक जे कार्य आहे, सहकारी संस्थांकरिता जे कार्य करणारा जो अधिकारी आहे तर तो सहकार आयुक्त व निबंधक असतो आणि विभागीय स्तरावर विभागीय सहनिबंधक, जिल्हा स्तरावर जिल्हा उपनिबंधक आणि तालुका स्तरावरचा अधिकारी असतो सहाय्यक निबंधक. यानंतर पुढील प्रश्न आहे सहावा, सहकार आयुक्त व निबंधक हा रिकामी जागा प्रशासकीय अधिकारी असावा. उत्तर आहे क कठोर. सहकार आयुक्त व निबंधक हा कठोर प्रशासकीय अधिकारी असावा. यानंतर पुढील क्वेश्चन पाहू. सातवा प्रश्न आहे, सहाय्यक निबंधकाची नेमणूक रिकामी जागा स्तरावर होते. मित्रांनो, मी आधीच सांगितल्याप्रमाणे सहाय्यक निबंधकाची जी नेमणूक आहे तर ती तालुका स्तरावर होत असते, म्हणून अचूक पर्याय आहे अ तालुका. यानंतर पुढील प्रश्न आहे योग्य जोड्या जुळवा आणि यामध्ये दोन गट आपल्याला दिलेले आहे, अ गट आणि ब गट. अ गटामध्ये आपल्याला एकूण 5 प्रश्न आहेत आणि त्या जोड्या आपल्याला जोडायच्या आहेत आणि ब गटामध्ये पर्याय दिलेले आहेत 10. तर बघूया जोड्या जुळवा. अ गटामध्ये आहे अ महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा. तर महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा जो आहे तर तो 1960मध्ये झाला होता, म्हणून या ठिकाणी जोडी आपल्याला लावायची आहे महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा 1960. यानंतर पुढील आहे ब सहकार आयुक्त व निबंधकाचे कार्यालय. तर सहकार आयुक्त व निबंधकाचे कार्यालय हे पुणे या ठिकाणी आहे, म्हणून आपल्याला जोडी या ठिकाणी राहील पुणे. यानंतर पुढे आहे जिल्हा उपनिबंधक. तर जिल्हा उपनिबंधक जो आहे तर तो जिल्हा स्तरावर कार्य करत असतो, म्हणून या ठिकाणी जोडी आपल्याला लावायची आहे जिल्हा स्तर. यानंतर पुढे आहे ड सहकारी क्षेत्राचे नेतृत्व करणे. तर सहकारी क्षेत्राचे नेतृत्व करणे हे विकासात्मक कार्य आहे, म्हणून या ठिकाणी जोडी लावायची आपल्याला विकासात्मक कार्य. यानंतर आहे ई भारतातील पहिला सहकारी संस्था कायदा. भारतातील पहिला सहकारी संस्था कायदा जो आहे तर तो 1904मध्ये झाला होता आणि भारतातील दुसरा सहकारी संस्था कायदा जो आहे तो 1912मध्ये झालेला होता, म्हणून इथं जोडी आपल्याला जुळवायची आहे 1904. तर एकंदरीत जोड्या जुळवा या प्रश्नामधील जर आपण जोड्या पाहिल्या तर त्या याप्रमाणे येतील. पहिला जो आहे महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा याची जोडी आहे 3 क्रमांकाची.
त्यानंतर सहकार आयुक्त निबंधकाचे कार्यालय, तर याची जोडी आहे क्रमांक 9 पुणे. जिल्हा उपनिबंधक जिल्हा स्तरावर कार्यरत असतो, म्हणून या ठिकाणी 7 क्रमांकाची जोडी आहे. त्यानंतर सहकारी क्षेत्राचे नेतृत्व करणे हे विकासात्मक कार्य आहे, 5व्या क्रमांकाची जोडी. आणि भारतातील पहिला सहकारी संस्था कायदा जो आहे तर तो 1904मध्ये झालेला, म्हणजे चौथी जोडी. मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की महाराष्ट्रातील सहकारी कायदा जो आहे तो 1960मध्ये झालेला आहे आणि भारतातील पहिला सहकारी संस्था कायदा 1904 आणि दुसरा 1912. यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. खालील विधानांसाठी एक शब्द अथवा शब्दसमूह सुचवा किंवा लिहा. यामध्ये पहिला प्रश्न आहे, सहकारी संस्थांची नोंदणी करणारा अधिकारी. तर सहकारी संस्थांची जी नोंदणी आहे तर नोंदणी करणारा अधिकारी आहे सहकार आयुक्त व निबंधक. प्रश्न दुसरा आहे, सहकारी संस्थांचे वर्गीकरण करणारा अधिकारी. उत्तर आहे सहकार आयुक्त व निबंधक. तिसरा आहे, सहकारी संस्थांचे जिल्हा स्तरावर नियंत्रण करणारा प्रमुख नियंत्रक अधिकारी. तर जिल्हा स्तरावर सहकारी संस्थेचे जे नियंत्रण आहे किंवा नियंत्रक अधिकारी आहे तर तो असतो जिल्हा उपनिबंधक, म्हणून तिसऱ्याचं उत्तर येईल जिल्हा उपनिबंधक. यानंतर चौथा प्रश्न आहे, विभागीय स्तरावरील सहकारी संस्थांचे नियंत्रण करणारा अधिकारी. विभागीय स्तरावर सहकारी संस्थांचा नियंत्रण करणारा अधिकारी असतो विभागीय सहनिबंधक. पाचवा प्रश्न आहे, सहकारी संस्थेच्या उपविधीस मान्यता देणारा अधिकारी. उत्तर सहकार आयुक्त व निबंधक. यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. प्रश्न ड आहे, खालील विधाने चूक किंवा बरोबर ते लिहा. आणि यामध्ये पहिला प्रश्न आहे, सहकार आयुक्त व निबंधक सहकारी चळवळीवर नियंत्रण ठेवतात, तर हे विधान बरोबर आहे. दुसरा प्रश्न आहे, सहकारी संस्थेच्या आयुक्त व निबंधकाची नियुक्ती केंद्र शासन करते. तर मित्रांनो, हे विधान चूक आहे, कारण सहकारी संस्थेच्या आयुक्त व निबंधकाची नियुक्ती जी आहे तर ते केंद्र शासन नाही तर राज्य शासन करत असते, म्हणून दुसरं विधान जे आहे तर ते चूक आहे. तिसरं विधान आहे, सहकार आयुक्त व निबंधक कठोर प्रशासक असावा, बरोबर. चौथं विधान आहे, सहकार आयुक्त व निबंधकांना न्यायनिवाडा करण्याचा अधिकार असतो.
उत्तर आहे बरोबर. हे विधान बरोबर आहे. सहकार आयुक्त व निबंधक जे आहे तर त्यांना सहकारी संस्थेमधील जे वेगवेगळ्या प्रकारचे वाद असतील, तंटे असतील ते सोडवण्याचा अधिकार असतो, त्यामुळेच ते न्यायनिवाडा करत असतात. यानंतर पुढील विधान आहे, सहकार आयुक्त व निबंधक राज्यातील सहकारी चळवळीचा सर्वोच्च अधिकारी असतो. तर हे विधानसुद्धा बरोबर आहे. सहावं विधान आहे, सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्थेची नोंदणी करतात. तर हे विधानसुद्धा बरोबर आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, प्रश्न ई, खालील विधाने पूर्ण करा. आणि यामध्ये पहिलं विधान आहे, सहकार शिक्षण व प्रशिक्षण देणे हे निबंधकाचे रिकामी जागा कार्य आहे. तर सहकार शिक्षण व प्रशिक्षण देणे हे निबंधकाचे विकासात्मक कार्य आहे, म्हणून या ठिकाणी येईल विकासात्मक. दुसरे विधान आहे, सहकारी संस्थेची विसर्जन प्रक्रिया पार पाडण्यासाठी किंवा पार पाडणारी व्यक्ती रिकामी जागा होय. तर सहकारी संस्था जी आहे तर सहकारी संस्था विसर्जन करण्यासाठी जो अधिकारी नेमण्यात येतो तर तो विलयन अधिकारी असतो, म्हणून या ठिकाणी येणार आहे विलयन अधिकारी. सहकारी संस्थेची विसर्जन प्रक्रिया पार पाडणारी व्यक्ती विलयन अधिकारी. पुढील विधान आहे, सहकारी संस्था नोंदणीकृत झाल्याचा अधिकृत पुरावा म्हणून रिकामी जागा देण्याचा अधिकार निबंधकाला आहे. तर या ठिकाणी येईल प्रमाणपत्र. सहकारी संस्था नोंदणीकृत झाल्याचा अधिकृत पुरावा म्हणून प्रमाणपत्र देण्याचा अधिकार हा निबंधकाला असतो. पुढील विधान आहे, सहकारी संस्था आणि सरकार यांच्यामधील रिकाम्या जागा हा महत्त्वाचा दुवा आहे. तर मित्रांनो, राज्यातील जो सहकारी क्षेत्रातील सर्वोच्च अधिकारी जो आहे तर तो सहकार आयुक्त व निबंधक असतो आणि तो राज्य आणि सहकारी संस्था यामधील दुव्याचं काम करत असतो, म्हणून या ठिकाणी येईल सहकार आयुक्त व निबंधक. पाचवं विधान आहे, भारतातील दुसरा सहकारी कायदा रिकाम जागा साली संमत झाला. तर भारतातील दुसरा सहकारी संस्था कायदा हा 1912 साली संमत झाला आणि भारतातील पहिला सहकारी संस्था कायदा हा 1904 मध्ये संमत झाला होता. आणि महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामधील जो कायदा आहे तो 1960 साली संमत झाला होता. यानंतर पुढील विधान आहे सहावे, नोंदणी अर्जासोबत उपविधीच्या रिकामी जागा प्रती जोडाव्या लागतात. तर नोंदणी अर्जासोबत उपविधीच्या 4 प्रती जोडाव्या लागतात. यानंतर पुढील प्रश्न आहे फ, अचूक पर्याय निवडा. तर या ठिकाणी आपल्याला पर्याय दिलेले आहेत आणि ते पर्याय आपल्याला इथं लिहायचे आहेत.
यामध्ये नंबर 1 आहे सहकार आयुक्त व निबंधक आणि आपल्याला दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय शोधायचा आहे. तर सहकार आयुक्त व निबंधक जो आहे तर तो नोंदणी करत असतो, म्हणून या ठिकाणी येईल नोंदणी करणे. दुसरे आहे सहकार आयुक्त व निबंधक कार्यालय. तर महाराष्ट्राचा विचार केला तर सहकार आयुक्त व निबंधक कार्यालय जे आहे तर ते पुणे या ठिकाणी आहे, म्हणून 2 क्रमांकामध्ये येईल इथं पुणे. यानंतर या ठिकाणी तिसरा प्रश्न आहे महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा हा 1960 साली झालेला आहे, म्हणून ते येईल 1960. चौथा आहे जिल्हा उपनिबंधक. तर जिल्हा उपनिबंधक जो आहे तो जिल्हा स्तरावर कार्यरत असतो, म्हणून येथे येईल जिल्हा स्तर. पाचवा आहे भारतातील पहिला सहकारी कायदा 1904. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये जे वस्तुनिष्ठ प्रकारचे प्रश्न जे आहेत तर ते पाहिलेले आहेत. सहकार या विषयाचे आणखी व्हिडिओज पाहण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर का आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye and take care.